आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. शिरूर हवेली मतदारसंघात ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके यांचा 74,686 मतांची आघाडी मिळवत दणदणीत विजय, हवेलीतील पहिला आमदार होण्याचा बहुमान. शिरूर हवेली मतदारसंघात झालेल्या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिले होते. या ठिकाणी प्रमुख लढत शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार आमदार अशोक पवार यांनी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर, तर ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके हे राष्ट्रवादी अजित पवार गटातून घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवली. यामुळं माऊली कटके यांचा दणदणीत विजय झाला. यामुळं पहिल्यांदाच माऊली कटके यांच्यामुळं हवेली तालुक्यातील आमदार होण्याचा बहुमान हवेलीतील वाघोली गावाला मिळाला. तर आमदार अशोक पवारांना मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. माऊली कटके यांचा 74,686 मतांनी दणदणीत विजय झालाय. त्यामुळं शिरूर हवेली मतदारसंघाबरोबरच लोणी काळभोर इथं फटाके वाजवून मोठा जल्लोष झाला. अजित पवारांनी पूर्ण केले चॅलेंज. अजित पवारांनी भर प्रचार सभेत अशोक पवारांना चॅलेंज दिले होते की मंत्री होण्यासाठी आधी निवडून यावं लागेल. यंदा विधानसभा निवडणुकीत तू कसा निवडून येतो तेच पाहतो. अजित पवारांनी ठरवलं की भल्या भल्यांना निवडून येऊ देत नाही. ते चॅलेंज अजित पवारांनी खरं करून दाखवलंय.